जिल्हा माहिती कार्यालय अमरावती येथील जिल्हा माहिती अधिकारी या पदावर गजानन शेषराव कोटुरवार रुजू झाले आहेत. जिल्हा माहिती अधिकारी या पदावर त्यांची प्रशासकीय बदली झाली असून त्यांची दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी माहिती अधिकारी श्रीमती अपर्णा यावलकर यांच्याकडून जिल्हा माहिती अधिकारी या पदाचा कार्यभार स्वीकारला. माहिती अधिकारी श्रीमती अपर्णा यावलकर, माहिती सहाय्यक सतीश बगमारे, वरिष्ठ लिपिक प्रतीक फुलाडी, योगेश गावंडे, छायाचित्रकार सागर राणे, कनिष्ठ लिपिक गजानन परटके, कोमल भगत, वाहनचालक हर्षल हाडे, शिपाई राजश्री चौरपगार, प्रतीक वानखडे आदी यावेळी उपस्थित होते. जिल्हा माहिती अधिकारी श्री कोटुरवार यांनी यापूर्वी माहिती व जनसंपर्क महासंचालयाच्या मुंबई व जिल्हा माहिती कार्यालय यवतमाळ येथे उपसंपादक पदावर तसेच विभागीय माहिती कार्यालय अमरावती येथे सहाय्यक संचालक तर जिल्हा माहिती कार्यालय बुलढाणा येथे जिल्हा माहिती अधिकारी या पदावर काम केले आहे. या कालावधीत अनेक वैशिष्ट्यपूर्ण शासकीय उपक्रम राबवून त्यांनी योगदान दिले आहे. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.